प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांनी देशाला नारा दिला, सबका साथ सबका विकास. आणि तोच कित्ता गिरवत राज्यातील प्रौढ आणि वयस्कर गृहस्थांसाठी महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत राज्यातील 65 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना उद्भवणाऱ्या शारीरिक अपंगत्व व अशक्तपणा यांचं निराकरण करण्यासाठी 3000 रुपये थेट बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला. जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधून महायुती सरकारनं प्रथमच राज्यात स्वतंत्र दिव्यांग कल्याण मंत्रालयाची स्थापना केली. दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांगांच्या दारी या मोहिमेतून 85,000 पेक्षा अधिक दिव्यांगांना आतापर्यंत लाभ मिळाला आहे. दिव्यांगांसाठी स्वतंत्र मंत्रालयाची निर्मिती करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरलं. राज्यातील TRTI, BARTI, सारथी, महाज्योती, अमृत व इतर तत्सम स्वायत्त संस्थांमार्फत कार्यान्वित असलेल्या अथवा करण्यात येणाऱ्या अधिछात्रवृत्ती, प्रशिक्षण, कौशल्य विकास व अन्य कार्यक्रमांमध्ये आवश्यक समानता आणण्यासाठी सर्वंकष धोरण राबवण्याचा निर्णयही महायुती सरकारनं घेतला, जेणेकरून राज्यातील प्रत्येक दुर्बल आणि सामाजिकदृष्ट्या दुर्लक्षित घटकांना अधिकाधिक फायदा होईल. महायुती सरकारनं महाराष्ट्रातील इतर मागासवर्ग आणि मागासवर्गासाठी सुद्धा विविध योजनांची आखणी केली. बार्टीच्या नियोजित जागेवर मातंग समाजासाठी अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेची म्हणजेच आरटीची स्थापना करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय महायुतीच्या काळात घेण्यात आला. या प्रत्येक समाजासाठी किमान 50 कोटी रुपयांचं भाग भांडवल उपलब्ध करून देण्याचं महाराष्ट्र सरकारनं मान्य केलं. 12 बलुतेदार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी संत गाडगे बाबा 12 बलुतेदार आर्थिक मागास विकास महामंडळाची निर्मिती करण्याचा निर्णय घेत या समाजासाठी सरकारनं एक विशेष धोरण अंगीकारलं. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाअंतर्गत जगतज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ व संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित करण्यात आलं. प्रधानमंत्री यांच्या विशेष सहकार्यानं इतर मागास, भटक्या जाती, विमुक्त जमाती व विशेष मागास वर्ग यांच्यासाठी 3 वर्षात 10 लाख घरं बांधण्यासाठी PM आवास योजनेअंतर्गत 12,000 कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आले. खुद्द प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 2.5 लाख लाभार्थ्यांना 305 कोटी रुपयांचा पहिला हप्ता वितरित करण्यात आला. समाजात काही घटक अगदीच एकटे असतात. काहींचे जवळपास राहणारे नातेवाईक किंवा जवळचे असे कोणीच नसते. राज्यातील अशा 45 लाख एकाकी वृद्ध व्यक्ती, विधवा आणि दिव्यांग लाभार्थ्यांसाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या अंतर्गत आर्थिक सहाय्यात 1000 वरून 1500 रुपयांपर्यंत वाढ करण्याचा निर्णय महायुतीकडून घेण्यात आला.
या योजनेसाठी सुमारे 6,000 कोटी रुपयांची तरतूद करून राज्यातील एकाकी वृद्ध व्यक्ती, विधवा आणि दिव्यांग यांना मोठा दिलासा देण्यात आला. तसंच मानसिक आजारातून बरे झालेल्या, बेघर, कुटुंबानं नाकारलेल्या व्यक्तींसाठी स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून ठाणे, रत्नागिरी, पुणे व नागपूर येथे पुनर्वसन गृह उभारण्याची योजना महाराष्ट्र सरकारनं महायुतीच्या काळात मंजूर केली. सखी वन स्टॉप योजनेतर्फे राज्यात 42 केंद्र स्थापन करण्यात आली. 2672 महिलांना या योजनेचा थेट लाभ मिळाला. स्वाधार व उज्ज्वला योजनांच्या एकत्रीकरणानं शक्ती सदन योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. 181 हेल्पलाईन आणि 1098 चाइल्ड लाईन हे दोन स्वतंत्र टोल फ्री क्रमांक स्त्री वर्गाला प्रदान करण्यात आले. आजपर्यंत 1649 केसेस या हेल्पलाईनच्या सहाय्यानं दाखल करण्यात आल्या आहेत. संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळामार्फत देवनार येथे लेदर पार्क तर कोल्हापूर येथे चर्मोद्योग प्रशिक्षण केंद्र स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला, जेणेकरून महाराष्ट्राच्या चर्मोद्योग व्यवसायाला एक नवी दिशा प्राप्त होईल. प्रत्येक महसूल विभागात उत्कृष्टता केंद्राची स्थापना करण्याचा निर्णय, तसंच गोवंडी येथे बृहन्मुंबई महानगरपालिकेमार्फत प्रशिक्षण केंद्राची उभारणी करण्याचा देखील निर्णय महायुती सरकारकडून घेण्यात आला. राज्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसमधून 75 वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवासाची सुविधा महाराष्ट्र सरकारनं उपलब्ध करून दिली. देशातील विविध समाज, विविध वर्ग आणि सर्व नागरिकांचा विकास हे केंद्र सरकार आणि महाराष्ट्राच्या महायुतीचं उद्दिष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात छत्रपतींच्या स्वप्नातील एकसंघ महाराष्ट्र निर्माण करण्याचं महायुती सरकारचं स्वप्न हाच महाराष्ट्राच्या प्रगतीचा खरा मंत्र आहे. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मार्गदर्शनात घडत असलेल्या या सर्व सामाजिक बदलांमुळे आणि निर्णयांमुळे महाराष्ट्राला येणाऱ्या भविष्यात विकासाचे योग्य ते मार्ग प्राप्त होतील हीच आशा आहे. सर्वांना समान संधी हाच सन्मान, विकासाला गती, मोदींची गॅरंटी आणि म्हणून.